200 मीटर लांबीची रेल्वे 75 किलोमीटर प्रति तास व 250 मीटर लांबीची रेल्वे 33 किलोमीटर प्रति तास वेगाने एकमेकींच्या विरुद्ध दिशेने धावत असल्यास ते एकमेकींना किती वेळात ओलांडतील? बघा, अंतर कधी पण आहे ना प्लस मायनस होत नाही. अंतरांचे काय करायचे असते, दोन रेल्वे दिले की बेरीज. बघा, पहिली किती 200 आणि दुसरी किती 250, वेगांची बेरीज झाली 200 आणि 250 किती झाली 450. अंतर काय झाले 450. बघा, आणि वेग जर गाडी विरुद्ध दिशेने धावत असेल तर वेगांची काय होती वजाबाकी, सॉरी वेगांची काय होती बेरीज. बघा, पहिली 75 आणि दुसरी 33, ही झाले 108. 108ला काय करायचं, किलोमीटर प्रति तास आलं की काय करायचं, 5 छेद 18 गुणाकार करायचं, हे सांगितलं होतं मला. 5 छेद 18 भाग किती बसेल, 18 एका 18, 18 सख्ख 108, राहिलं 6, 6 गुणिले 5चा करा गुणाकार, 6 पंचे 30, म्हणजेच काय 450 भागिले 30. बघा, 0ला 0 गेला, 3 1 3, 3 1 3, 1 राहिला, 3 5 15. तर बघा काय उत्तर येणार आहे, 15 सेकंदामध्ये ती एकमेकींना काय होतात ओलांडतील.